हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ ना रविवारी रात्रीचा व्हिडिओ आहे. तर ह्याच्या आता ना मी इथे प्रोटीन शेक बनवते. याच्यामध्ये ना अजून बडीशेप, अक्रोड आणि थोडीशी खडीसाखर वगैरे घालायची असते. आणि हे सगळं घालून मी प्रोटीन शेक पावडर बनवून ठेवलेली आहे. तर त्याच्यानंतर मग संध्याकाळी माझी होतं उपवास एकादशीचा आणि ही ते आमची गुड्डी पण आली होती आणि ते सगळेजण हे दोघी जण स्वयंपाक करत भांडी वगैरे यांचं आवरायचं चाललंय. आणि इकडे ना आज वुमेन्स क्रिकेटचा वर्ल्ड कपचा फायनल मॅच होता, ते पण बघतायत एकीकडे. आणि मग सगळ्यांचं जेवणं खावणं त्यांचं चाललंय. आणि मी इकडे रात्रीचं मला एक ब्लाऊज शिवायचा होता, तो मी शिवून घेतला. आणि असं घरातून काम केलं ना की आपल्याला ही एक वेगळी सवड असते की आपल्याला रात्री पण आपण काम करू शकतो अर्जंटचं वगैरे असलं तर. म्हणून घरातून काम केलेला तो पण एक फायदाच आहे. आणि मग हा आता हा व्हिडिओ आहे सोमवारी द्वादशीच्या दिवशीचा, म्हणजेच बारसाचा दिवशीचा, ज्या दिवशी आमच्याकडे तुळशी विवाह असतो. आणि सकाळची छान अशी सुरुवात झाली होती. पहाटेचे साडेसहा वाजले असतील, सूर्य उगवायची वेळ होती आणि छान सकाळ थंडगार वातावरण होतं. तर सकाळ सकाळी थंड वातावरणात असं बाहेर वरती येऊन थोडंसं फिरायला वगैरे छान वाटतं. मग मी नेहमी येते वरती आणि त्याचं सकाळची दिवसाची सुरुवात छान झाली ना की मग पूर्ण दिवस आपला खूप छान आणि उत्साहाने एनर्जीने जातो आणि तसंच आपली कामं पण सगळी सुरळीत होतात. म्हणून सकाळची जी सुरुवात आहे ना तीच एकदम व्यवस्थित झाली पाहिजे. आपल्या सगळ्यासाठीच चांगलं आहे, शरीरासाठी, मनासाठी, आपल्या स्वास्थ्यासाठी. आणि म्हणून नेहमी वॉकिंग, योगा आणि ह्याच्यानेच आपली सकाळची सुरुवात झाली पाहिजे. आणि हे आहे आमच्या घरच्या समोरचा व्ह्यू. इथे खूप छान असा मोठा फंक्शन हॉल आहे आणि खूप गार्डन पण छान आहे. तर हा आहे आमच्या घराकडचा व्ह्यू. आणि इथे ना भरपूर मोठी जागा आहे. तर सकाळी सकाळी पाच वाजल्यापासूनच सगळेजण इथं वॉकिंग वगैरे करतात इथे. आणि त्याच्यानंतर मी हे असे नेहमी घरामध्ये असतात आमच्याकडे हे चणे आणि मूग, हे सगळं जे काही कडधान्य असतं ना ते भिजवून ठेवत असते आणि सकाळी सकाळी सगळेजण खातात. छान असतं हे, हे तब्येतीसाठी पण आपल्याला हेल्थसाठी छान असतं. म्हणून मग मी ते नेहमी भिजत ठेवत असते. तर सगळं झालं, सकाळची सगळी आवरावर झाली, आंघोळ वगैरे सगळं झाल्यानंतर मग मी इथे स्वयंपाक करायला घेतला.
तर इकडे चालू आहे माझा स्वयंपाक आणि स्वयंपाक करता करताच मग संध्याकाळी आहे तुळशी लग्न. तुळशीची पूजा वगैरे करायसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, काय काय आणायचं आहे ते पण मी एकीकडे सगळं नोट करते आणि एकीकडे माझं शिवणकाम पण आहे, ते पण मी कोणाला द्यायचे आहेत, कधी द्यायचे आहेत, कोणाचं काय कसं डिझाईन बनवायचं आहे, काय बनवायचं आहे हे पण एकीकडे चालत असतं. तर सगळं असं माझं चालत असतं डोक्यामध्ये नेहमी. आणि म्हणतात ना, बाया शेवटी मल्टीटास्किंग असतात, तसंच आहे. चार कामं आपल्या डोक्यात नेहमी चालतच असतात. एक कुठली तरी एक गोष्ट कधीच चालत नाही बायकांच्या डोक्यामध्ये. तर असं नेहमी व्यस्त अस राहते आणि सगळ्यांनीच, मला वाटतं सगळ्याच बायकांनी ना नेहमी असं व्यस्तच राहिलं पाहिजे. तर मग दुसऱ्या आपल्याला आपल्या डोक्यात कुठले व्यर्थ विचार किंवा दुसऱ्यांचं काहीतरी बोलत बसायला आपल्याला वेळच नसतो. तर त्याच्यामुळे ना काहीतरी नेहमी करतच राहायचं, वेगळं काहीतरी नवीन करण्याचा विचार करायचा. त्याच्यासाठी आपल्याला नेहमी काहीतरी चांगलं सकारात्मक ऐकत राहायला पाहिजे. पॉझिटिव्ह विचार ज्याच्याकडून आपल्याला भेटतात तेच, कुठलं प्रवचन असेल, भजन असेल, कीर्तन असेल किंवा कुठली स्पीच असेल, काहीतरी जे ज्याच्याकडून आपल्याला चांगलं घेता येईल ना ते सगळं नेहमी सतत ऐकत राहायचं. तर मला ना असं ऐकण्याची खूपच एक आवड आहे की मी ना नेहमी जे ज्यांचं मला बोलणं आवडतं मी त्यांचे नेहमी ऐकतच असते. तर असं ऐकता तस तर असंच माझ्या ऐकणाऱ्यामधून एक आहेत गणेश शिंदे, जे खूप मोठे प्रबोधनकार आहेत आणि ते खूप छान बोलतात. तर ते नेहमी जीवन किती सुंदर आहे, जीवन कसं जगायचं यावर ते बोलतात आणि मी नेहमी त्यांचे प्रवचन ऐकत असते. तर ते हेच म्हणतात, आयुष्यामध्ये आपण आलो ना तर आपल्यापासून समाजाला काही ना काहीतरी देऊन जायचं. आपल्याला जे फुल नाही फुलाची पाकळी, आपल्याला जे येतं त्याच्यातलंच आपण काहीतरी इतरांना वाटून जायचं. म्हणतात ना, ज्ञान वाटल्याने वाढतं, तसंच आहे. तर आपल्याला जे काही माहीत आहे, जे येत आहे ते आपण इतरांना द्यायचं, पोहोचवायचं. तर तसं मला ना त्यांचं बोलणं खूप आवडलं, म्हणूनच मी मला जे येत आहे ते मी पण म्हणलं की दुसऱ्यांना आपल्याला देता यावं, शिकवता यावं, म्हणूनच मी माझा अजून एक यूट्यूब चॅनल आहे स्टिच विथ अनिता, ज्याच्यावर मी माझ्या शिवणकामाचे व्हिडिओज टाकत असते, ज्याच्यामधून लोकांना माझ्याकडून काहीतरी शिकण्याचं वगैरे शिकायला भेटावं, तर काहीतरी शिकता यावं म्हणूनच मी तो चॅनल सुरू केलेला आहे. तर ज्या कोणी मला माझा व्हिडिओ बघत असतील त्या ताईंना एकच सांगेन, जर तुम्हाला शिवणकामाची आवड असेल तर तुम्ही तो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला त्या चॅनलवर आतापासून नक्कीच डिटेलमध्ये एकदम सुरुवातीपासून ब्लाऊज कटिंग, ड्रेस कटिंग आणि कसं शिवणकाम हे सगळं मी सांगणार आहे. तर जो ज्यांना कोणाला शिवणकामाची आवड आहे, काहीतरी करायचं आहे, तर त्यांनी तो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या साध्या सोप्या पद्धतीने तुळशी विवाह आम्ही कसा साजरा केला ते सांगणार आहे. तर चला, व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.